जिल्ह्यात सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आहे. येत्या बावीस मार्चला जिल्हा परिषदेचा कार्यकाळ संपुष्टात येणार आहे. त्यामुळे आता राजकीय नियोजनाला घेऊन जिल्हा परिषदेत तर्कवितर्क सुरू आहे. यावर्षी पहिल्यांदाच राज्य निवडणूक आयोगामार्फत जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची प्रक्रिया राबविली जाणार असल्याची शक्यता आहे. यावर्षी अमरावती जिल्हा परिषदेमध्ये सात नवीन सर्कल आणि चौदा गण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेत सात सदस्य वाढणार आहे. एकीकडे आगामी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीबाबत तर्कवितर्क सुरू असताना दुसरीकडे मात्र ओबीसी आरक्षणाचं काय असा प्रश्न पदाधिकाऱ्यांच्या डोक्यात गोंधळ घालताना दिसत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थातील ओबीसी आरक्षण रद्द झाल्यास अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि सर्वसाधारण प्रवर्ग असे तीनच प्रवर्ग राहणार आहेत. जर आरक्षणाचा निर्णय पन्नास टक्क्यांवर झाल्यास नामाप्र प्रवर्गाच्या एकूण सोळा जागांपैकी दहा जागा कमी होण्याची शक्यता आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जिल्हा परिषदेमध्ये सध्या एकोणसाठ गट व पंचायत समितीचे एकशे अठरा गण आहेत. दोन हजार एकवीस मध्ये होणाऱ्या जनगणनेनुसार यात वाढ होणे अपेक्षित आहे. परंतु केंद्र शासनाकडून दोन हजार एकवीस मध्ये जनगणनाच करण्यात आली नाही. तरी देखील मंत्रिमंडळाने वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात गट व गणांमध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला आणि याची प्रक्रिया निवडणूक विभागाने राबवून याचा कच्चा आराखडा देखील तयार केला आहे. त्यामुळे आता यामध्ये आयोगाकडूनच फेरबदल आणि पुढील आदेश दिले जाण्याची शक्यता आहे. वाढत्या लोकसंख्येच्या प्रमाणात जिल्ह्यात चांदूर बाजार, भातकुली, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, वरुड, अचलपूर आणि धारणी या सात तालुक्यात सात गट आणि चौदा गण वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या मिनी मंत्रालयात यंदा सहासष्ट सर्कल आणि पंचायत समितीचे एकशे बत्तीस गण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता सर्वांचे लक्ष ओबीसी आरक्षणाकडे लागलेले आहे आणि त्यानंतरच स्थानिक सर्कलमधील आरक्षण निघणार आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.